जाऊबाईनेच घेतला जाऊबाईच्या हाताला चावा. बातमी विरकरवाडीतून आहे. काल सकाळी 11 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास मौजे विरकरवाडी, तालुका माण गावच्या हद्दीत फिर्यादीचे शेत नदीचा मळा नावाच्या शेतात फिर्यादी व तिचा मुलगा आदर्श असे दोघे ज्वारीला पाणी पाजण्यासाठी गेले होते. त्यावेळी फिर्यादीची जाऊ विजया ही फिर्यादीजवळ आली व फिर्यादीला म्हणाली की तू मोटर चालू का केलीस, आम्हाला विचारल्याशिवाय मोटर चालू करायची नाहीस, असे म्हणून शिवीगाळ चालू केली. त्यावेळीस फिर्यादीची जाऊ विजया हीच फिर्यादी तुम्ही शिव्या देऊ नका असे म्हणाल्या. आमची ज्वारी सुकायला लागलेली आहे व मी पाणी देणारच असे म्हणून जाऊ विजया हिने फिर्यादीच्या केसाला धरून फिर्यादीला खाली पाडून लाथाबुक्क्याने मारहाण केली. तेव्हा फिर्यादी जाऊ विजया हीच मला मारू नका अशी गयावया करत असताना जाऊ विजया हिने तुला लय मस्ती आली आहे असे म्हणून फिर्यादीच्या उजव्या हाताचे मधल्या बोटाला विजयाने दाताने जोरदार चावा घेतला व फिर्यादीला जखम केली. त्यावेळीस फिर्यादी जोरजोरात ओरडली व खाली बसली. तेव्हा तिथे तिचा धीर लक्ष्मण धुळावीरकर हे तिथे आले व तुला विहिरीतच उचलून टाकतो व विषयच संपवतो असे म्हणाले. त्यावेळी पुतण्या विकास लक्ष्मण विरकर, विशाल लक्ष्मण विरकर यांनी फिर्यादीला शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. पुढील घटनेचा तपास पोलीस नाईक लुबाळ करत आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी म्हसवड प्रतिनिधी पत्रकार नितीन तुपे, म्हसवड. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व आपल्या भागातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्यांचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.